नमस्कार, आपण पाहताय Live Maharashtra, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी गो कोरोनाचा नारा दिला होता. त्यांनी दिलेला गो कोरोनाचा नारा जगभर लोकप्रिय नारा ठरला आहे. आजही कोरोनाविरुद्ध लढण्याचा गो कोरोनाचा नारा प्रेरणादायी ठरत आहे. मात्र गो कोरोनाचा नारा देणाऱ्या नामदार रामदास आठवले यांनाच कोरोनानं घेरलं. दिनांक सत्तावीस ऑक्टोबरला नामदार रामदास आठवले यांचा कोरोना चाचणीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला होता. तेव्हापासून ते खाजगी रुग्णालयात दाखल होते. अकरा दिवस यशस्वी उपचार करून कोरोनावर नामदार रामदास आठवले यांनी मात केली आहे. रविवार दिनांक म्हणजे आज सकाळी बारा वाजण्याच्या सुमारास बांद्रा येथील संविधान निवासस्थानी ते परतले आहेत. कोरोनावर आपल्या नेत्याने मात केल्याचा आणि त्यांची प्रकृती ठणठणीत चांगली असल्याचा आनंद रिपाई कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने साजरा करतील, अशी माहिती रिपाईचे मुंबई अध्यक्ष गौतम सोनवणे यांनी दिली आहे. तर आज दिनांक रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी रामदास आठवले हे कोरोनावर मात करून संविधान बांद्रा येथे आपल्या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यांच्याकडून त्यांच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं आहे. मुंबईहून प्रशांत मोहितेसह Live Maharashtra News, Mumbai, Bandra.